तोपर्यंत मी दिशा सालियन प्रकरणावर बोलणार नाही, बावनकुळेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा, राऊतांना डिवचलं. दिशा सालियन प्रकरणी जोपर्यंत पोलीस अंतिम आकलनावर येत नाही तोपर्यंत मी त्यावर बोलणं योग्य नाही, असं वक्तव्य मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. तसेच यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंसह संजय राऊत यांच्यावर टीका केली. 2047 पर्यंत आता शरद पवार, उद्धव ठाकरे काँग्रेसला वाव नाही, संपूर्ण देश मोदींसोबत आहे, असं वक्तव्य मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. विरोधी पक्षात त्यांनी चांगलं काम करावं, मी त्यांनी त्यासाठी शुभेच्छा देतो, असंही ते म्हणाले. वक्फ बोर्डाने जी जागा बळकावली आहे त्या जागा परत मिळाव्यात यासाठी सरकार काम करणार आहे. संजय राऊत यांचं मला काहीच ऐकू येत नाही आणि महाराष्ट्र त्यांना ऐकायला तयार नाही, असा टोला मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी लगावला आहे. उद्धव ठाकरे यांनी भगव्याचा विचार सोडला आहे म्हणून मी म्हटलं की उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर झालेले आहेत, आता ते अध्यक्षही होतील, असा टोला बावनकुळे यांनी लगावला आहे. उद्धव ठाकरे यांचे खासदार नाशिक, परभणी आणि धाराशिवमध्ये निवडून आले आहेत. त्यांनी रॅलीत पाकिस्तानचे झेंडे फडकवले होते. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व पायदळी तुडवलं असल्याची टीका मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. बाळासाहेब यांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेससोबत जावं लागेल त्या दिवशी मला दुकान बंद करावं लागेल, असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
मी कालच सांगितलं आहे की उद्धव ठाकरेंचे खासदार नाशिकमध्ये निवडून आले आणि परभणीत निवडून आले आणि धाराशिवमध्ये आले, तेव्हा त्या खासदारांनी त्यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे ध्वज फडकवले आणि उद्धव ठाकरेजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींचं हिंदुत्व त्या ठिकाणी पायदळी तुडवलं. कारण बाळासाहेब ठाकरेजींनी असं म्हटलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेससोबत जावं लागेल त्या दिवशी माझं दुकान बंद करेल शिवसेनेचं. पण उद्धव ठाकरेंनी स्वतः बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले. मताच्या लागून चालनाकरता उद्धव ठाकरेजींनी सारे धर्म सोडले, हिंदुत्वाचा विचार सोडला, भगवा ध्वजाचा विचार सोडला आणि त्या ठिकाणी लांगून चालन पत्करलं. आणि म्हणून मी असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर झाले आहेत, एखाद्या वेळी ते अध्यक्ष होतील पुढच्या काळात, एखाद्या वेळी ते अध्यक्ष होतील, आता मेंबर आहे, आता अध्यक्ष होतील. आणि राहिला प्रश्न संजय राऊताचा, तर संजय राऊताचं मला काय ऐकू येत नाही आणि महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना ऐकणं सोडलेलं आहे, त्यामुळं मला वाटतं संजय राऊतावर काही बोलण्यात फायदा नाही.
सर, दिशा सालियन मृत्यू प्रकरणात अनेक आरोप ठाकरे कुटुंबावर केले जात आहेत, परंतु एक बाब समोर आली की आर्थिक विवंचनेमधून, वडिलांच्या आर्थिक विवंचनेमधून किंवा वडिलांचं अफेअर दुसऱ्या ठिकाणी होतं, त्यातून तिने आत्महत्या केली असं मालवणी पोलिसांनी जबाब नोंदवलेला आहे.
नाही, मला असं वाटतं की याचा अंतिम रिपोर्ट येऊ द्यावा. आज या विषयावर कुणी बोललेलं घाईघाईत होईल.
त्यामुळं आता त्यांच्या वडिलांनी कंप्लेंट टाकलेली आहे, ते हायकोर्टात गेले होते दिशा सालियनचे वडील. तर मला असं वाटतं की जोपर्यंत पोलीस ही अंतिम निर्णयावर येत नाही किंवा त्या ठिकाणी त्यांच्या आकलनावर येत नाही, तोपर्यंत माझ्यासारख्या व्यक्तीने बोलून तपासामध्ये अडथळा निर्माण करणे किंवा तपास यंत्रणेला डायव्हर्ट करणे काही योग्य नाही आहे.
Sir, Raigad.
Bureau report, SBN Marathi.